तर बघा काय बातमी आहे. कंत्राटी शिक्षक भरतीसाठी हालचाली, जिल्हा परिषद प्रशासन कमी पटसंख्येच्या शाळांना फायदा. जिल्ह्यात सिंधुदुर्ग नगरी जिल्ह्यात 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील शिक्षकांची रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याची प्रक्रिया अखेर सुरू झाली आहे. त्यामुळे शाळांमधील शिक्षक पदसंख्येचा प्रश्न सुटणार आहे. सकाळ सकाळ ते हा विषय लावून धरला होता. जिल्हा नियोजन सभेत खासदार नारायण राणे यांनी याबाबत आक्रमक भूमिका घेतली होती. जिल्ह्यात कार्यरत असलेले जिल्हा बाहेरील शिक्षक आंतरजिल्हा बदलीने मोठ्या प्रमाणात जिल्ह्याबाहेर गेल्याने सिंधुदुर्गात मोठ्या प्रमाणात शिक्षकांची पदे रिक्त झाली. मात्र शासनाकडून या रिक्त पदावर भरती न झाल्याने जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत होतं. 100हून अधिक शाळा शिक्षकांना होत्या. जिल्हा परिषदेने शाळा सुरू ठेवणं कठीण बनलं. त्यानंतर शासनाने तब्बल 12 वर्षानंतर पोर्टलमार्फत नव्याने शिक्षक भरती केली, तर जिल्ह्यात अद्यापची मोठ्या प्रमाणात शिक्षकांची पदं रिक्त आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा डीएड बेरोजगार संघर्ष समितीच्या वतीने गेली अनेक वर्ष संघर्ष केल्यानंतर राज्यात कंत्राटी शिक्षक भरती निर्णय घेत देत आम्हाला दिलासा दिला. मात्र जिल्हा परिषद प्रशासन नकारात्मक भूमिकेमुळे शासन निर्णय होणे आम्हाला प्रतीक्षा करावी लागत आहे. जे विजय फासे, अध्यक्ष, डीएड बेरोजगार संघर्ष समिती, सिंधुदुर्ग असे यांनी म्हटलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.